हॅलो फ्रेंड्स, मी फार्मसिस्ट शुभांगी. आज मी तुम्हाला सांगणार आहे aloe vera विषयी. तर aloe vera विषयी माहिती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण हे aloe veraच्या फुलांविषयी तुम्हाला माहिती आहे का? तर आज आपण तेच ह्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. तर ही आहेत aloe veraची फुलं. ही अशा प्रकारची aloe veraला फुलं येतात, पण ही फुलं सगळ्याच aloe veraला येतात असं नाही आहे. तर ही काही मोजक्याच aloe veraंना ही अशा प्रकारची फुलं येतात. तर ही फुलं ज्या aloe vera खूप जुन्या झालेल्या असतात, खूप वर्षापूर्वींच्या असतात, एक 5 वर्ष 6 वर्ष अशा खूप जुन्या झालेल्या aloe veraंना ही फुलं येतात. ह्या फुलांविषयी बऱ्याच लोकांना माहिती नसते. तर ही फुलं जेवढे aloe veraचा यूज आहे तेवढ्याच जास्त प्रमाणात ह्या फुलांचा देखील यूज केला जातो. ह्या फुलांचा उपयोग तुम्ही नवीन aloe vera लावण्यासाठी सुद्धा करू शकता. ह्या फुलांच्या आतमध्ये ह्या छोट्या छोट्या अशा बिया असतात, सीड्स असतात. त्या सीड्स तुम्ही काढून मातीमध्ये लावल्या तर ह्याच्यापासून तुम्हाला नवीन aloe veraही मिळू शकते. ह्या ज्यांच्याकडे aloe veraची शेती असते अशी लोकं ह्या aloe veraच्या फुलांचा उपयोग आहेत. आणि ही aloe veraची फुलं वर्षातून एकदाच पाहायला मिळतात. पावसाळ्याच्या सीझनमध्ये ही aloe veraची फुलं येतात. तर ह्या aloe veraच्या फुलांचा जर तुम्हाला यूजच करायचा असेल तर तुम्ही ही फुलं पूर्णपणे फुलल्यानंतर ती सुकवून वाळवू शकता आणि ह्याची तुम्ही उन्हामध्ये हे वाळवल्यानंतर ह्याची फाईन पावडर बनवू शकता आणि ही पावडर तुम्ही मुलतानी मातीमध्ये मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने देखील तुमच्या तसेच आयुर्वेदामध्ये तर ह्या फुलांचं खूप महत्त्व आहे. वेद आणि पुराणांमध्ये देखील ह्या फुलांविषयी खूप माहिती दिलेली आहे.
ह्या फुलांचा वापर
तुम्ही धनलाभासाठी देखील करू शकता. स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देखील ह्या फुलांना तेवढंच वेद आणि पुराणांमध्ये महत्त्व आहे. ही फुलं तुम्ही तोडून एखाद्या मंदिरामध्ये जायचं, कोणत्याही देवीच्या किंवा गणपतीच्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जाऊन तिथे तुमची इच्छा व्यक्त करायची आणि ही फुलं परत आणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. तर तुमची नक्की इच्छा पूर्ण होते, धनलाभ मिळतो, कुबेर प्रसन्न होतो असं वेद पुराणांमध्ये म्हणलेलं आहे. त्यामुळे ह्या फुलांना खूप महत्त्व आहे. आणि आपल्या aloe veraचं तर किती महत्त्व आहे हे सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे. कॉस्मेटिकमध्ये, आयुर्वेदामध्ये, औषधं बनवायला, स्किन डिसीजमध्ये, केसांसाठी, चेहऱ्यासाठी, प्रत्येक गोष्टीमध्ये aloe vera आपण वापरतो.
पण या
फुलांविषयी माहिती मला तुम्हाला द्यायची होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाच्या घरी aloe veraला फुलं आलेली आहेत हे देखील मला नक्की सांगा.